पूर्णा अल्पसंख्याक आघाडीची बैठक पूर्णेत संपन्न. मागील काही वर्षात सर्वच अल्पसंख्याक गटांवर विविध प्रकारचे हल्ले वाढले आहेत. तसेच या अल्पसंख्याक समूहाचे विविध प्रश्न सुद्धा मार्गी लागत नाहीत. या धर्तीवर या समूहाचे एक व्यापक काम व्हावे या उद्देशाने आज पूर्णा तालुका अल्पसंख्याक आघाडीची बैठक इक्बालनगर, पूर्णा येथे घेण्यात आली. या बैठकीला मार्गदर्शन करण्यासाठी राज्य सचिव मंडळ सदस्य कॉम्रेड विजय गाभणे, नांदेड आणि अल्पसंख्याक आघाडीच्या राज्य निमंत्रक कॉम्रेड रेहाना शेख, सांगली उपस्थित होत्या. पाहुण्यांच्या मार्गदर्शनानंतर अल्पसंख्याक आघाडीची 9 जणांची तालुका समिती गठीत करण्यात आली, ज्यात प्रभारी म्हणून कॉम्रेड नसीर शेख तर निमंत्रक म्हणून पांडुरंग धुतडे यांची निवड करण्यात आली. सदस्य म्हणून मोहम्मद अली, सचिन ननवरे, शेख निशांत, शेख आयुब यांची निवड करण्यात आली. तसेच सदस्यांसाठी तीन रिक्त पदे ठेवण्यात आली. भाजप संघाच्या धर्मांध अजेंड्याला सामोरे जाण्यासाठी महाराष्ट्रभर ही आघाडी काम करीत आहे. त्याला मजबूती देण्यासाठी पुणेत ही समिती गठीत केली गेली आहे. यावेळी कॉम्रेड संगीता गाभणे, सुलताना शेख, बी शेख कादर, विजय सोनुले, मुफ्ती बिलाल, मोहम्मद अली, सुबोध खंदारे, गंगाधर प्रजापती, शेख सलीम, सय्यद सलीम, वरुण आहिरे आदी उपस्थित होते.
आज पूर्ण महाराष्ट्रभर अल्पसंख्याक हक्क समिती ही स्थापन करायची एक प्रक्रिया आम्ही हाती घेतलेला आहोत. त्या हिशोबाने आज बीड जिल्ह्यामध्ये एक अल्पसंख्याकची बैठक झाली. ती खूप चांगल्या पद्धतीची बैठक झाली. त्यामध्ये मुस्लिम अल्पसंख्याकच्यामध्ये फक्त जैन, बौद्ध या पद्धतीचे सगळे जे आहेत अल्पसंख्याकमध्ये बसणारे, ते सगळेच तिथं म्हणजे मिटिंगला उपस्थित होते. त्यामध्ये ज्या त्या जाती धर्मामध्ये ज्या त्यांच्यावर होणारे हल्ले आणि त्यांच्या अडचणी आहेत त्याची मांडणी केली गेली आणि त्यासाठी आपल्याला पुढील काळामध्ये यासाठी सक्षम होण्यासाठी अल्पसंख्याक हक्क समितीमध्ये आम्ही सहभाग होणे ही आमची इच्छा आहे, अशी ती त्यांच्याकडून आमच्याकडे त्यांचे शब्द आले. त्यामुळं त्याची एक कमिटी बांधली गेली. त्या हिशोबानेच आता आम्ही परभणीमध्ये देखील अल्पसंख्याक हक्क समितीची एक बैठक घेतलेली आहोत. अशा प्रकारे आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये अल्पसंख्याक हक्क समितीची बैठका सुरू आहेत. यांची एक प्रशिक्षण म्हणून आम्ही 18 तारखेला या सर्व महाराष्ट्रामधून जे इन्चार्ज आणि निमंत्रक असतील यांचे एक प्रशिक्षण म्हणून 18 तारखेला आम्ही त्यांची दिवसभराची एक कार्यशाळा घेत आहोत. या केंद्र सरकारचे जे हल्ले होत आहेत या हल्ल्याला विरोध करण्यासाठी जे आम्ही मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने कोणतेही जात आणि धर्म याच्याकडे आम्ही आजपर्यंत दुर्लक्ष करत आलेलो आहोत. सर्व समभाव रीतीने आम्ही चालत आलेलो होतो. पण सध्या जे NRC नंतर जो मुद्दा उद्भवला, त्यानंतर जे मुस्लिमांवरती आणि ख्रिश्चनांवरती, बौद्धांवरती जे हल्ले झालेले आहेत, त्यासाठी आपल्याला देखील एक पुढील पाऊल उचलण्यासाठी या सर्व जाती धर्माच्या लोकांना सक्षम करण्याचा एक निर्धार आम्ही हाती घेतलेला आहोत. या प्रत्येकाला संविधानाचं शिक्षण हे खूप गरजेचं आहे. पण हे जे भारतीय जनता पार्टी आहे RSSमधून, त्यांनी जो हे जात आणि धर्म याकडे धर्मांधतेची जी भावना घेऊन माणसाला त्यामध्ये गुंतवून ठेवून आपल्याला संविधानापासून किती लांब घेऊन जात आहेत याचा देखील अभ्यास जनतेनं केला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला अधिकार दिलेले आहेत त्याच्यापासूनही RSSची लोकं आपल्याला वंचित ठेवत आहेत, हे देखील त्यांना जाणीव करून देण्याचं काम आम्ही मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि अल्पसंख्याक हक्क समितीच्या वतीने करत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे मतदानाचा अधिकार दिलेला आहे, जे नागरिकत्व आम्हाला दिलेलं आहे, त्याचं देखील खच्चीकरण केलं जात आहे. जे मतदानाचा अधिकार आहे ते मतदानाला विकलं जात आहे. हे सगळं थांबण्यासाठी म्हणजे पुढील दिशा आम्ही यासाठीच ठरवलेलं आहे आणि आमचा एकमेव हेतू हेच आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान स्थापन केलेलं आहे त्या संविधानाचा आदर केला पाहिजे, त्याचा सन्मान केला पाहिजे आणि भारत देशामध्ये आपलं संविधान हे टिकून राहिलं पाहिजे. अनुषंगाने पुढील काळामध्ये सर्व जाती धर्माचे लोक सक्षम होतील. संविधानाने जो आपल्याला अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराचं पालन करून आपल्याला त्याचा वापर कसा करता येईल, आपण कसे सक्षम राहू आणि नागरिकत्वाचा अधिकार कसा आपल्या हाती घेऊ, या भावना घेऊन आम्ही अल्पसंख्याक हक्क समितीची कृती समिती स्थापन करीत आहोत.